उमेदवारी अजून घोषित झाली नाही.
हे प्रचंड वेदना देणारी गोष्ट आहे, कारण छत्रपतींचा आणि त्या गादीचा मान सन्मान फक्त या राज्यात होत नाही, आमच्या फक्त मनात नाही पण देशामध्ये आहे. कारण का छत्रपतींची ती गादी आहे आणि उदयनराजेंनी आणि आम्ही एकत्र वर्ष अनेक वर्ष एकत्र काम केले आहे आणि त्याच्यामुळे आमच्या एका सहकार्याचा आणि त्या गादीचा हा अपमान होतोय असं मला वाटतं. कारण का मला प्रचंड वेदना होत आहेत की एवढ्या मोठ्या गादीचे एवढे मोठे राजे ज्यांना आम्ही किती मान सन्मान द्यायचो, म्हणजे आमच्या कुठल्याही मीटिंगमध्ये आले की त्यांची नेहमी जागा आदरणीय पवार साहेबांच्या शेजारी, म्हणजे जणू काही त्यांना प्रिय म्हणजे एखादा मुलगा असता इतकं प्रेम आदरणीय पवार साहेबांनी, एवढा जीव त्यांनी नेहमीच त्यांना दिला, प्रेम दिलं. त्यांनी इन रिटर्न आदरणीय पवार साहेबांना प्रचंड प्रेम आणि आदर दिला आणि संघटनेही आम्ही दिला. आणि त्याच्यामुळे त्या जेव्हा यांना राजकारणात छत्रपतींचं नाव लागतं तेव्हा मग ते छत्रपतींचं नाव घेणार, पण जेव्हा उदयन महाराजांची वेळ येते तिकिटाची, त्यांचं तर नाव पहिल्या लिस्टमध्ये यायला पाहिजे होतं. त्यामुळे मला मला वेदना एवढ्याच होतात की त्या गादीचा अपमान करण्याचा प्रयत्न हे भारतीय जनता पक्ष आणि मराठी माणसाच्या विरोधात आणि महाराष्ट्राच्या विरोधात जे राजकारण आणि सुडाचं राजकारण हे केंद्र सरकार करतं, त्याचा एक आणखीन एक उदाहरण.